नमस्कार, News24 Maharashtraमध्ये तुमचे स्वागत. मी गणेश शिंदे. बातमी पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवड येथील डॉक्टर DY Patil बी स्कूलच्या पाचव्या दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून तारक मेहता का उलटा चष्मा या TV मालिकेतील अभिनेता, आंतरराष्ट्रीय कवी आणि लेखक शैलेश लोढा यांना आमंत्रित केले होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणतात, जीवन म्हणजे 1000-2000 कोटींचे पॅकेज नाही. आयुष्य म्हणजे कंपनी नाही. आयुष्य म्हणजे तुम्ही किती तास काम करता यालाही नाही. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना काय म्हणतात ते आपण पाहूया.
से निकलेंगे तो मुझे तो लगता है कई लोग सोच रहे होंगे कि जो DPU लिखा हुआ है, it's direct path to unicorn. लेकिन मैं यही कहना चाहता हूं कि जिंदगी यूनिकॉर्न नहीं है, जिंदगी 1000-2000 करोड़ की कंपनी नहीं है, जिंदगी करोड़ 2 करोड़ का पैकेज नहीं है, जिंदगी हफ्ते में कितने घंटे काम करना है ये नहीं है, जिंदगी इससे कहीं बढ़कर है। जिंदगी आपको वो सिखाएगी जो आपने अब तक सीखा नहीं है। ज्ञानार्थ प्रवेश, सेवार्थ प्रस्थान। अब आप जब निकलेंगे तो आप सपने तो आपके पास सब होंगे, लेकिन सोचिए कि हम डिग्री लेते हैं तो चाहते हैं कि तुरंत हम कोई कंपनी खड़ी कर लें, तुरंत हम कोई ऐसी जॉब कर लें हमारा पैकेज बहुत बड़ा हो। हम सफलताएं ढूंढते हैं, हम संतुष्टि नहीं ढूंढते। आज आपको यह तय करना है कि यहां से निकलने के बाद आपको सफलता पानी है या संतुष्टि पानी है। सफलता आवश्यक है या संतुष्टि आवश्यक है। और सफलता की परिभाषाएं तो बड़ी व्यक्तिगत होती हैं। हो सकता है अंबानी साहब के लिए 100 करोड़ सफलता नहीं हो, कैसे होगी जो दुनिया के सबसे अमीर आदमी है। हो सकता है कोई व्यक्ति जो सुबह से 200 रुपए कमाता हो, उसे अगर 1000 मिल जाए तो शायद उसके लिए वो बहुत बड़ी सफलता होगी। जिसके कभी 40 से ऊपर नंबर नहीं आते उसे 60 मिल जाए तो उसके लिए सफलता होगी, और जिसके 90 आते हैं उसे 80 मिल जाए तो शायद सफलता नहीं होगी। सफलता इतनी छोटी नहीं होती कि आप जेब में डाल कर चलते बने, इतनी बड़ी नहीं होती कि उसे आसमान संभाल न सके। सफलताएं बड़ी व्यक्तिगत होती है। अपनी सफलताएं खुद तय कीजिए, अपनी संतुष्टि खुद तय कीजिए। उसके लिए बहुत जरूरी है सपने देखना। सपने देखिए, लेकिन अगर आप ड्रीम करते हैं तो फिर डेडिकेशन रखना भी बहुत आवश्यक है। वो डेडिकेशन होना चाहिए कि मैं इसे कैसे पूरा करूं। मोटिवेशनल स्पीच में आप बहुत देखते होंगे लोग कि बहुत अच्छा, हम ऐसा कर देंगे, वैसा कर देंगे, you can do it. मैं भी कहता हूं you can do it, लेकिन उसके पहले भीतर झांकिए, अपने आप को इवैल्यूएट कीजिए कि मैं क्या कर सकता हूं, मुझे क्या करना है और मुझसे क्या संभव हो पाएगा। लेकिन रही बात सोसाइटी और कंट्री की, मैं यहां मेरे दोस्त से थोड़ा सा डिफर करूंगा, क्योंकि जिंदगी में आप कुछ भी करें, वतन सबसे पहले है। जिंदगी में आप कुछ भी करें, ये धरती सबसे पहले है। आप जो कुछ कर रहे हैं अपने लिए तो कर रहे हैं, लेकिन उसके पहले वो जरूर करें जो राष्ट्र कहता है, क्योंकि टूटने और बिखरने का चलन मांग लिया हमने, हालात से शीशे का बदन मांग लिया, हम भी खड़े थे तकदीर के दरवाजे पे, लोग दौलत पे गिरे, हमने वतन मांग लिया। जो वतन
आता 300 मुलांचा दीक्षांत समारंभ आहे. This is the fifth convocation ceremony आहे आपल्या इन्स्टिट्यूटची. आणि तुम्ही जर बघाल तर आपण हे फार ट्रेडिशनल पद्धतीने ही सेरेमनी, हा जो कार्यक्रम आहे हा आपण हे करतो, सेलिब्रेट करतो. आणि आता ही 300 मुलं ज्या व्यवहारिक जीवनात जातील किंवा कॉर्पोरेटमध्ये जातील, काही लोक त्यांचे स्वतःचे व्यवसाय वगैरे सुरू करतील, तर आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न केला आहे की त्यांना सर्व गोष्टींचं नॉलेज, सर्व गोष्टींचं शिक्षण अशा प्रकारे देण्यात यावं की ते कुठेही जीवनात कुठल्याही मार्गाने जरी पुढे जायचा त्यांनी प्रयत्न केला, नोकरीत गेले किंवा त्यांनी उद्योग व्यवसाय सुरू केला, तर they are prepared. ते स्वतः फार आत्मविश्वास त्यांच्यात आम्ही तो टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे.
सर, एक अकाउंटेबिलिटी असते, ती स्वतःच्या प्रती असते, सोसायटीच्या प्रती पण असते. ह्या विद्यार्थ्यांनी कशी सोसायटीच्या प्रती अकाउंटेबिलिटी ठेवला पाहिजे जेव्हा यशस्वी झाल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये?
सर, आपण जे व्हॅल्यूज आणि प्रिन्सिपल्सबद्दल बोलतो नेहमी शिक्षण क्षेत्रात, त्याच्यावर आम्ही भरपूर चांगल्या पद्धतीने काम केलं. आमच्याकडे आपण मॅनेजमेंट प्रिन्सिपल्स थ्रू भगवद्गीता हा एक कोर्स देतो मुलांना, जो एक 1 क्रेडिटचा कोर्स आहे, तो बाकी बऱ्याच इन्स्टिट्यूटमध्ये अजूनही दिला जात नाही. तर आपण फोकस करतो मॅनेजमेंट प्रिन्सिपल्स थ्रू भगवद्गीता. आपण शिवचरित्रातल्या पण मॅनेजमेंट प्रिन्सिपल्सवर आपण फोकस करत आलो आहे, जेणेकरून त्यांचे जडणघडण अशा प्रकारे त्यांचा पाया इतका मजबूत करायचा प्रयत्न करतोय आपण की त्यांची अकाउंटेबिलिटी ऑटोमॅटिकली त्यांना तो एक हे राहील कॉन्शियसमध्ये त्यांच्या की आपल्या काहीतरी जबाबदारी आहे आपल्या समाजासाठी किंवा आपल्या वैयक्तिक आयुष्यात पुढे
प्रसाद बूम खाली घे.
सर, प्लेसमेंट बद्दल आपल्याला काय स्टेटस आहे?
जाण्यासाठी. सर, या बॅचमध्ये आपल्याकडे 100% प्लेसमेंट आपण पूर्ण प्रयत्न करतो सर.
100% हे काय आहे, किती?
पण काही लोक कधीतरी त्यांच्या उद्योग व्यवसायाकडे वळलेले असतात, काही लोकांचे फॅमिली बिझनेस असतात, तर मोर दॅन 90% आपल्याकडे प्लेसमेंट झालेलं असतं. जे मुलं प्लेसमेंटसाठी रजिस्टर करतात त्यांच्या सगळ्यांच्या प्लेसमेंट आपल्याकडे आपण खूप चांगल्या पद्धतीने करतो.
आणि ज्यांना मिळत नसेल त्यांना आपण कसा मदत करताय, कसं?
आपण त्यांच्यासाठी एक्स्ट्रा क्लासेस घेतो सर, त्यांच्यासाठी कम्युनिकेशनवर काम करतो, त्यांच्या कॉन्फिडन्स बिल्डिंगवर. आपल्याकडे एक सायकोलॉजी डिपार्टमेंट आहे प्रॉपर, जे बाकी मॅनेजमेंट कॉलेजमध्ये फार कमी बघायला मिळतं आजकाल. त्याच्यामध्ये आमच्याकडे 4 फुल टाईम फॅकल्टीज आहेत, ॲज अ काउन्सिलर ते मुलांना गाईड करत राहतात आणि त्यांना त्यांच्या पूर्ण त्यांना दिशा दाखवायचा ते प्रामाणिक प्रयत्न करतात.